मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, मात्र या नुकसानीमध्ये म्हणावी अशी मदत जरी जाहीर केलेली असली तर अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुका या सगळ्यावर बोलण्यासाठी लातूरचे खासदार माझ्यासोबत आहेत. सर नमस्कार. कशा पद्धतीनं जी मदत जाहीर केली होती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का? काय बघताय या सगळ्या मदतीकडं?
सरकार सातत्यानं शेतकऱ्याची फसवणूक करत असताना आपणाला दिसत आहे.
हम्म.
सरकारने पहिल्यांदा साडेआठ हजार पद्धत रुपयाप्रमाणे मदत जाहीर केली. त्यामध्ये प्रचंड मोठं नुकसान लातूर जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये झालेलं असताना सुद्धा जे मदत निधी दिला गेला तो साठ टक्के सत्तर टक्के हे मंडळामधल्या पावसाचा अंदाज घेऊन त्यांनी डिक्लेअर केला.
हम्म.
त्यानुसार शेतकऱ्यांना जे पैसे मिळाले ते खूप कमी मिळाले. नंतर वाढीव मदत डिक्लेअर केली, पण अद्याप वाढीव मदतीचा कसलाही म्हणजे निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळं शेतकरी सगळे परेशान आहेत. शेतकऱ्यांना आता रब्बीच्या पेरण्या करायच्या आहेत, खरीप तर पूर्ण गेलेला आहे. त्यामध्ये विशेषतः नदीकाठी, ओढ्याकाठी ज्या जमिनी होत्या त्या पूर्णतः खरडून गेलेल्या आहेत.
या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात मदत करू असं सरकारने जाहीर केलं होतं, ती मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचली का?
या अद्याप शेतकऱ्यांना पूर्णतः मदत मिळालेली नाही, अंशतः मदत मिळालेली आहे आणि त्यामध्ये शेतकरी समाधानी नाही आहे.
बरं, हे सगळं होत असताना ओला दुष्काळ जाहीर करू असं सगळी ओरड होती, विरोधकांची मागणी होती, तुमची देखील मागणी होती, शेतकऱ्यांची मागणी होती. का वाटतं की तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर केला नाही सरकारनं?
सरकार सातत्यानं शेतकऱ्याची फसवणूक करताना आपण बघत आहोत.
हम्म.
ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर इतर बऱ्याच गोष्टीचा ताण शेत म्हणजे सरकारवर पडला असता, त्यामुळं कदाचित सरकार त्यापासून दूर पळत आहे ओला दुष्काळ जाहीर करण्यापासून. आणि जो मदत निधी डिक्लेअर केला आहे तो पण मिळत नाही, त्यामुळे शेतकरी परेशान आहे.
काय तुमच्याकडे शेतकरी वगैरे काही सांगतायत का याच्याबद्दल?
नाही नाही सगळीकडनं फोन, रोज फोन आहे.
हां.
आता लोहा कंधार माझ्याकडे आहे नांदेड जिल्ह्यातलं, त्यात परत लातूर पूर्ण जिल्हा जवळपास आता आमच्याकडं आहे.
हम्म. हम्म.
त्या सगळी सगळ्या भागातनं कुठं कुठं अद्याप एक रुपयाही काही भागामध्ये मिळालेला नाही.
हम्म.
आता अशा परिस्थितीमध्ये दिवाळीसारखा सण लोकांना साजरा करावा लागला, त्यामध्ये जनतेची परेशानी झाली, शेतकऱ्यांची परेशानी झाली. पिकाचं कुठलंच उत्पन्न यावर्षी शेतकऱ्यांना अद्याप मिळालेलं नाही.
हम्म.
तर ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करता शेतकरी प्रचंड परेशानीमध्ये आहे आणि माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत निधी देऊन त्यांचं हे दुःख थोडंसं दूर करण्याचा प्रयत्न करावा.
आहेत ते आता निवडणुकीची बी चर्चा सुरू झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची कशी जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये तयारी सुरू आहे?
लातूर जिल्ह्यामध्ये आता काँग्रेस पूर्ण ताकदीनं या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समित्याच्या, नगरपंचायतीच्या आणि महानगरपालिकेच्या या सगळ्या निवडणुकासाठी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते अतिशय उत्साहात आहेत.
हम्म. हम्म.
जनता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी राहताना दिसत आहे.
हम्म.
जे आश्वासनं सरकारने दिली होती त्यामध्ये विशेषतः शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं.
हम्म.
आज कर्जमाफीची कुठलीही चर्चासुद्धा सरकार हे करायला तयार नाही आहे. आज ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या नुकसानीसाठी सरकारकडं डोळे लावून शेतकरी बसलेला आहे. त्यासाठी सुद्धा कसलीही मदत सरकारकडून मिळायला तयार नाही.
बरं, पण जिल्हा परिषदेमध्ये कशा पद्धतीनं तयारी असणार आहे? कारण एकेकाळी बालेकिल्ला असणारा यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक वेळा काँग्रेसचे आमदार असतील किंवा अनेक ठिकाणी पराभवाचा देखील सामना करावा लागला. जिल्हा परिषद गेल्या वेळेस हातातून गेली होती, ती पूर्ववत मिळवण्यासाठीचे काय प्रयत्न असणार आहेत?
नक्कीच काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि या जशी लोकसभेच्या वेळेस जनता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी राहिली त्याच पद्धतीनं जनता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ह्या निवडणुकामध्ये सुद्धा उभी राहील अशी आम्हाला खात्री आहे.
हं. एकूणच जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्या अगोदर काँग्रेस पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं खासदारकीच्या निवडणुकीमध्ये कौल दिला त्याच पद्धतीचा कौल असेल अशा पद्धतीनं, त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचा कौल असतो आणि काँग्रेस पुन्हा एकदा आपला बालेकिल्ला शाबूत ठेवणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.